सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानाला प्रचंड प्रतिसाद मिळत असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघालाय. धुळ्यातील मराठा समाज बांधव उद्या सकाळी हजारोंच्या संख्येने धुळे मेमो ट्रेनने मुंबईकडे कूच करणार आहे, अशी प्रतिक्रिया मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी बोलताना दिली आहे.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहे. त्याकरिता मराठा समाजाचे नेते संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील गेल्या दोन अडीच तीन वर्षापासून संघर्ष करीत आहेत. त्यांच्यासोबत संपूर्ण मराठा समाज राज्यातील एकवटला आहे. आता समाजाला आरक्षण मिळावं याकरिता आम्ही धुळे जिल्हा सकल मराठा समाजातर्फे हजारोंच्या संख्येने जी धुळे मुंबई रेल्वे जाते त्या रेल्वेने संपूर्ण रेल्वे भरून मराठा समाज धुळ्याहून मुंबईकडे रवाना होणार आहे आणि जरांगे पाटील साहेबांना साथ देण्यासाठी, त्यांना समर्थन देण्यासाठी आम्ही या ठिकाणून हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी सहभागी होणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.